नमस्कार, तर मी आज आहे हुपरी येथील अंबाबाई मंदिरामध्ये.
तर हे आहे चांदीची नगरी म्हणून प्रसिद्ध असलेलं हुपरी येथील अंबाबाई मंदिर. दरवर्षी होणाऱ्या अंबाबाई यात्रेनिमित्त इथं येणं झालं होतं. दरवर्षी फेब्रुवारी महिन्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात ही यात्रा भरवण्यात येते. यात्रा असल्यामुळे मंदिरामध्ये गर्दी खूप आहे. मंदिरामध्ये येतात छान असा गारवा जाणवतो आणि मन अगदी प्रसन्न होतं. तर हा आहे मंदिराचा मुख्य गाभारा. आतमध्ये जाऊन देवीचं दर्शन घेतलं. गाभाऱ्यामध्ये खूप काही बघण्यासारखं आहे. यात्रा असल्यामुळे इथं शूट करता आलं नाही. दर्शन घेऊन बाहेर येताच उजव्या बाजूला बिरदेव मंदिर आहे आणि डाव्या बाजूला महालक्ष्मी मंदिर आहे. मंदिराकडून थोडं समोर येताच एका बाजूला गणेश मंदिर, नवग्रह मंदिर आणि कृष्ण मंदिर आहे आणि याच मंदिरासमोर भवानी कुस्ती आखाडा सुद्धा आहे. मंदिर परिसरात एक खुले नाट्यगृह आहे आणि हा आहे मंदिराच्या आजूबाजूचा परिसर. संपूर्ण मंदिर पाहून मन अगदी प्रसन्न झालं आणि शांत मंदिरामध्ये थोडा वेळ बसलो.
तर कसं वाटलं तुम्हाला इकडचं मंदिर? आवडल्यास नक्की लाईक करा आणि आमच्या पेजला फॉलो करा. धन्यवाद.